विसरवाडी पोलिसांची अवैध दारू तस्करी करणाऱ्यांवर कारवाई, तीन लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. विसरवाडी पोलिसांची अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई करत एका पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर कार या वाहनाने गुजरात राज्यात विक्री करण्याच्या उद्देशाने सत्तेचाळीस हजारांची अवैध देशी दारू बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. सविस्तर वृत्त असे की विसरवाडी पोलीस ठाणे येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकाने दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांश पेट्रोल पंपजवळ सापळा रचून कारवाई केली. एका पांढऱ्या रंगाच्या Maruti Swift Dzire M H शून्य चार जे डी एक्केचाळीस चौतीस मधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पसार झालाय. याबाबत सदरील वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचे देशी दारूचे चौदा बॉक्स मिळून आलेत. असा एकूण वाहनासह तीन लाख सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाणे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, नंदुरबार अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनानुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई लिनेश पाडवी, होमगार्ड प्रकाश गावित यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.